पण या एका निर्णया
कृषीमंत्र्यांचा एक व्हिडिओ जो आहे तो कालपासून व्हायरल होतो आहे. कुठेतरी विधान भवनामध्ये ते रमी खेळताना दिसत आहेत आणि या विरोधात विरोधकांकडनं मोठा आक्षेप होतो.
मला असं वाटतं की अ, अतिशय चुकीचं आहे. अ, अशा प्रकारे विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे अ, एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी अ, खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
मुख्यमंत्री असं म्हणताय की जे काही घडलंय सभागृहामध्ये रमी खेळणं किंवा हे, तर हे भूषणावं नाही असं मुख्यमंत्री म्हणतात.
बरोबर आहे. मुख्यमंत्र्यांना ब्रीफ मी या ठिकाणी केलेलं नाही. मुख्यमंत्र्यांच्या माझ्याकडून मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं नाही आणि त्यांच्याकडून चौकशी पण झालेली नाहीये. त्याच्यामुळे त्यांचा समज होणं साहजिक आहे. मीडियावरती विश्वास ठेवून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टेटमेंट केलेलं दिसतंय, परंतु तसं प्रकारचं कुठलंही काम मी रमी या ठिकाणी खेळलो नाही आणि खेळणं बरोबर नाही. मी पंचवीस वर्षापासून विधानसभेमध्ये आहे. विधानसभेचे नियम कायदे मला सगळे समजतात. विधानसभेमध्ये काय करावं, विधानसभेमध्ये काय करू नये, विधान परिषदेमध्ये काय करावं, काय करू नये याच्या नियमाची मला पूर्णपणे काळजी आहे आणि हे पंचवीस वर्षापासून मी ते नियम पाळतो. आता सुद्धा मी नियम पाळलेले आहेत. फक्त त्या ज्या जेवढ्या दहा बारा सेकंदासाठी तो जो स्काईप होऊ शक स्किप होऊ शकला नाही तेवढा एक तेवढा एका पुरता एक विषय आहे आणि तो विषय अनावश्यक या ठिकाणी मीडियाच्या किंवा दुसऱ्या लोकांनी या ठिकाणी लावून धरला.
त्या त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय तुम्ही एकाच ठिकाणी टॅप करताय कंटिन्यू, ते हलवताय असं दिसतंय व्हिडिओमध्ये.
मी तेच मी ते तसं जरी दिसलं तरी प्रश्न असा आहे की मोबाईलला आज ऑनलाईन मोबाईल आलेले आहेत, मोबाईलच्या कंपन्या वेगवेगळ्या आहेत आणि फाईव्ह जी आपल्याकडे रेंज आहे. फाईव्ह जी म्हणजे कुठे टच झाला, काही तुम्ही डाउनलोड करायला दुसरीकडे टच झालं, भलतंच काहीतरी येऊन जातं टीव्हीवर, भलतंच काहीतरी मोबाईलला येऊन जातं. त्यामुळे आता ते स्काईप करायला स्किप करायला वेळ जातो तेवढा, तर स्किप करेपर्यंत मोबाईलचा इन्स्ट्रुमेंट माहिती नसल्यामुळे स्किप करेपर्यंत बारा दहा पंधरा मिनिटात दहा पंधरा सेकंदाचा वेळ गेला असेल.